चला, good evening, good evening, good evening. आलेत का सगळेजण? विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता आठवी शिष्यवृत्ती परीक्षेच्या इंग्रजी विषयाचे आज आपण अभ्यासक्रम पाहणार आहोत. कोणता अभ्यासक्रम शिष्यवृत्ती परीक्षा घेणाऱ्या मंडळाने तयार केलेला आहे आणि तो अभ्यासक्रम आपल्याला अभ्यास करून घ्यावा लागेल आणि त्यानंतर त्याची प्रॅक्टिस करावी लागेल. तर इंग्रजी विषयाचा अभ्यास नेमका काय करायचा हे आपल्याला कळणार नाही. तुम्ही जर अभ्यास करायचा म्हणाला तर कोणत्या पुस्तकाचा अभ्यास करणार? एकतर तुम्ही तुमच्या इंग्रजी पुस्तकाचा अभ्यास करणार किंवा मग शिष्यवृत्ती परीक्षेची जी काही पुस्तकं विकत घेतली असतील त्याच्यात जे प्रश्न दिले, जे घटक दिले त्यांचा अभ्यास करतात. पण जे परीक्षा घेतात त्या लोकांनी ह्या परीक्षेच्या संदर्भामध्ये अभ्यासक्रम ठरवलेला आहे आणि त्या अभ्यासक्रमावरती, त्या घटकावरतीच प्रश्न विचारले जातात. आपण जेव्हा इंग्रजी विषयाचा अभ्यास करू त्यावेळेस तुम्हाला या परीक्षा विभागाने जे काही अभ्यासक्रम दिला आहे त्याच्यातला एक एक घटक अभ्यासावा लागेल आणि मग त्याच्यावरचे प्रश्न तयारी करता येते. इतर पुस्तकातल्या घटकांचा आपल्याला उपयोग नाही. आपण पाठीमागच्याच कालच्या तासाला पाहिलं होतं महाराष्ट्र राज्य. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये होणाऱ्या शिष्यवृत्तीच्या परीक्षा ज्या आहेत ती महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद घेते आणि ह्या महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता आठवी करता अभ्यासक्रम ऑलरेडी जाहीर केलेला आहे. तो अभ्यासक्रम आपल्याला विचारात घ्यावा लागेल. काल आपण पाहिले बुद्धिमत्ता या विषयाच्या संदर्भामध्ये अभ्यासक्रम आपण विचारात घेतला होता. आज इंग्रजी विषयाच्या संदर्भात पाहूयात की त्यांनी कोणता अभ्यासक्रम दिलेला आहे. तर त्या घटकांचा एक एक आपल्याला अभ्यास करत जावा लागेल तर आपला पूर्ण अभ्यास होईल. सुरू करूयात आपण इंग्रजी विषयाच्या अभ्यासक्रमाला. कोणकोणते घटक आहेत पहा. त्याच्यामध्ये सिरियल नंबर दिलेले आहेत, युनिट दिलेले आहेत, सब युनिट आहेत आणि वेटेज कोणत्या घटकाला किती असेल हे पण फार महत्त्वाचं आहे. वेटेज किती आहे कोणत्या घटकाला, म्हणजे तेवढ्या प्रकारचे तेवढे प्रश्न त्या घटकावरती विचारले जातात हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. पहिलं युनिट आहे यांचं व्होकॅब्युलरीच्या संदर्भात, म्हणजे शब्द साठ्याच्या संदर्भामध्ये हा घटक आहे. शब्दांवरती डिपेंड असणारे प्रश्न याच्यात तयार होतात. मग असे कोणते प्रश्न आहेत? तर इथं आठ प्रश्न आपल्याला दिसत आहेत शब्दांवरती आधारित असलेले. पहिला आहे writing word using given clues. काही क्ल्यू दिलेले असतात आपल्याला आणि त्या क्ल्यूच्या आधारे शब्द ओळखायचे पर्यायांमध्ये.
दुसरा आहे writing contextual meaning of word. असे काही घटक दिला जाईल, त्याच्यातून तुम्हाला त्या घटकांचं मिनिंग असलेला वर्ड शोधायचा आहे. तिसरा आहे अपोजिट अँड सिमिलर मिनिंगचे वर्ड, विरुद्धार्थी समानार्थी शब्द ओळखा, एखादा शब्द देऊन त्याचा पर्यायातून ओळखायला सांगितलं जातं. चौथा आहे वर्ड फॉर्मेशन, शब्द निर्मिती त्याच्यामध्ये विचारात घेतली जाते. होमोफोन्स प्रकारचे शब्द आहेत, म्हणजे उच्चार सारखे आहेत पण अर्थ मात्र त्यांचे भिन्न आहेत, तर त्या शब्दांचाही विचार या ठिकाणी केला जातो. फ्रेजेस आहेत, त्या फ्रेजेसवरती आधारित असलेले शब्द देखील विचारले जाते. त्यानंतर सात आहे writing one word substitute for the clue provide. एक क्ल्यू दिलेला असतो, प्रोव्हाइड केलेला असतो आपल्याला, त्या क्ल्यूच्या आधारे वन वर्ड आपल्याला सबस्टिट्यूट वापरायचा आहे, म्हणजे पर्यायी शब्द वापरायचा आहे त्या दिलेल्या घटकाला. त्यानंतर आठ आहे guessing the meaning of word. काही शब्द असतील तर त्याचे मिनिंग गेस करायचं आहे, त्याचे मिनिंग आपल्याला दिलेलं असेल पर्यायामध्ये, ते आपण ओळखायचं. हे आहे व्होकॅब्युलरीवरती आधारित असलेले प्रश्न. यानंतर आपण जर पाहिलं सेकंड युनिट आहे, याच्यामध्ये वर्ड पझल्स आहे, जे शब्दांची कोडी आहेत त्याच्यावरती डिपेंड आहे. मग असे कोडी किती प्रकारचे, दोन आहेत इथं दिले. पहिला आहे क्रॉस वर्ड पझल किंवा रिडल पण त्याच्यात घेतलं जातं, आणि दुसरा आहे ग्रीडच्या माध्यमातून येणारं पझल. त्याची उदाहरणं पाहायला लागतील आपल्याला, कशा प्रकारची उदाहरणं आहेत, त्याच्यावर कसे प्रश्न येतात. ला आठ टक्के वेटेज आहे, म्हणजे काय, एकूण प्रश्न आपले विचारले जातील पंचवीस इंग्रजीवरती, त्यामध्ये आठ टक्के प्रश्न हे या घटकावरती आहे, म्हणजे किती, दोन प्रश्न, दोन गुणांचे प्रश्न याच्यावरती येतील. त्यानंतर पहा लँग्वेज स्टडीचं तिसरं युनिट आहे लँग्वेज स्टडी. यामध्ये सेंटेन्स फॉर्मेशन हा महत्त्वाचा पार्ट आपला इथं खऱ्या अर्थाने सुरू होतो लँग्वेजच्या संदर्भात. सेंटेन्स फॉर्मेशन म्हणजे वाक्य कसे बनतं त्याचा भाग आहे, त्याच्यावरून तुम्हाला वाक्यांवरती प्रश्न येतील. टाईप ऑफ सेंटेन्स आहेत, वाक्याचे प्रकार आहेत, त्या प्रकारांवरती तुम्हाला प्रश्न येतात. तिसरा आहे पार्ट ऑफ स्पीच, वाक्यातील प्रत्येक शब्दाचं स्पीचचं पार्ट कोणता आहे, अशा शब्दांनी मिळून वाक्य बनतं, तर त्या प्रत्येक पार्टचा अभ्यास करावा लागतो आपल्याला, तो सांगावा लागतो. त्यानंतर चौथा आहे मॉडल ॲक्झिलरी. हे पण आपण जेव्हा अभ्यास करू सेंटेन्सचा त्यावेळेस मॉडल ॲक्झिलरी पण काय आहेत, त्यावरती कसे प्रश्न विचारले जातील हेही आपण अभ्यासणार आहोत. आणि सेंटेन्सच्या संदर्भात, लँग्वेज स्टडीच्या संदर्भात शेवटचा आहे टेन्सचा भाग, काळांचा भाग, तर तो एक महत्त्वाचा आहे. याच्यावरती चोवीस टक्के क्वेश्चन आहे, म्हणजे एकूण प्रश्न किती होतील, सहा प्रश्न. त्यानंतर आहे चौथा युनिट आहे ग्रामर ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्स. ग्रामरमधले सेंटेन्सचं ट्रान्सफॉर्मेशन म्हटले, ट्रान्सफॉर्मेशन म्हणजे का ट्रान्सफर करणे, म्हणजे बदल करणे. ओके, बदल करणे. तर दिलेली वाक्य तुम्हाला बदलावी लागतील किंवा पर्यायातून निवडावे लागतील. ते कसे आहेत, आता याच्यात काय बदल होतात, ॲक्टिव्ह व्हायचा पॅसिव्ह व्हॉइस किंवा पॅसिव्ह व्हायचा ॲक्टिव्ह व्हॉइस, कुठेही बदल करता येतो आपल्याला हा. हे बदलांच्या स्वरूपातले पहिला घटक आहे ॲक्टिव्ह व्हॉइस पॅसिव्ह व्हॉइस. दुसरा आहे डायरेक्ट आणि इनडायरेक्ट. डायरेक्टचं वाक्य इनडायरेक्टमध्ये करायचं, म्हणजे इथेही सेंटेन्सचं ट्रान्सफॉर्मेशन होतं. त्यानंतर डिग्री आहे, डिग्रीचा एक पार्ट आपल्याला इथं दिसतोय. बारा टक्के वेटेज आहे याला, म्हणजे तीन प्रश्न या घटकावरती तुम्हाला पाहायला मिळते. यानंतर पहा नेक्स्ट पुढचं पाचवं युनिट आहे क्रिएटिव्ह रायटिंगच्या संदर्भात. यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत विचारात घ्यावे लागतील आपल्याला. पहिलं आहे शॉर्ट नोट. एखादी शॉर्ट नोट असेल त्याच्यावरती काही प्रश्न दिलेले असतात. डायलॉग असतो एखादा, काही वेळेस त्या डायलॉगवरती सेंटेन्स कंप्लीट करा, डायलॉग कंप्लीट करा, कुठल्या शब्दाने कंप्लीट होईल अशा पद्धतीचे प्रश्न आहे. स्लोगन आहेत किंवा ॲडव्हर्टाइजमेंट दिली जाते, एखादी जाहिरात दिली जाते, त्या जाहिरातीवरती प्रश्न विचारले जातात. न्यूज असते एखादी, काही वेळेस ईमेल दिलेला असतो, ईमेलमधला ईमेल I D सांगा किंवा विषय सांगा, असे घटक येऊ शकतात त्याच्यावरती. वेबसाईट आहे, वेबसाईटचंही सेम तसंच आहे. वेबसाईटची लिंक कोणती आहे, ॲड्रेस कोणता आहे, असे प्रश्न याच्यावरती विचारले जाऊ शकतात. आणि आठवा आहे S M S language. S M S language म्हणजे मोबाईलमध्ये आपण टाईप करतो मराठी भाषेचा वापर करून, अशी एस एम एस लँग्वेज ती पण त्याच्यावरती पण प्रश्न विचारले जाऊ शकतात. सोळा टक्के वेटेज आहे त्याला.
याचा अर्थ चार प्रश्न तुमच्या याच्यावरती असतील. त्यानंतर पहा सहावं युनिट रीडिंग स्किलचा अभ्यास करणार आहे. म्हणजे याच्यामध्ये काय करणार तुम्हाला एक प्रोज म्हणजेच एक उतारा येणार आहे सत्तर ते ऐंशी शब्दाचा, सत्तर ते ऐंशी शब्दाचा, आणि त्या उतार्यावरती काही प्रश्न विचारले जातील. आता इथे वीस टक्के वेटेज दिले याचा अर्थ प्रश्न असणारच आहे. जवळपास पाच एक प्रश्न तुम्हाला इथं पाहायला मिळतील. आणि शेवटचा घटक आहे मिसेलनियस घटक आहे तो, त्याच्यामध्ये दोन घटक गेम्स आणि क्लॉक हे दोन घटक दिलेले आहेत. जवळ चाळीस चार टक्के वेटेज, चार टक्के म्हणजे एक प्रश्न याच्यावरती येऊन जाईल. तर अशा प्रकारचा अभ्यासक्रम मित्रांनो इंग्रजीमध्ये यांनी दिलेला आहे. तुम्ही जेव्हा शिष्यवृत्ती परीक्षेचा अभ्यास करायला घ्याल तेव्हा एक एक घटक याच्यातला अभ्यासच जा, किंवा तुम्हाला जो घटक सोपा वाटेल तो आधी घेतला तरी चालेल, पण तो घटक अभ्यासून झाल्यावरती पुढचा घटक कोणता घ्यायचा आहे ते तुम्हाला इथंच कळेल. ठीक आहे, हे सगळे घटक तुम्ही अभ्यासलेले असले पाहिजे तर तुम्हाला शिष्यवृत्तीचे प्रश्न सोडवता येतील, परीक्षेला उत्तरं लिहिता येतील. त्यामुळे पूर्ण घटकांचा अभ्यास तुम्हाला करावा लागेल. ठीक आहे, आज आपण इंग्रजी विषयाचा अभ्यास पाहिला. यानंतर गणित आहे, मराठी आहे, याही विषयांच्या संदर्भातले अभ्यासक्रम आपल्याला या परीक्षा परिषदेने दिलेला विचारात घ्यायचा आहे. तर तो अभ्यास आपण उद्या एका घटकाचा पाहूया आणि परवा एक घटकाचा होईल. आणि अशा पद्धतीने रोज आपण थोडा थोडा वेळ या विषयांना जर दिला तर नक्कीच आपली तयारी शिष्यवृत्ती परीक्षेची चांगली होईल. काही प्रश्न असतील तर डिटेलमध्ये आपण त्याच्यावरती चर्चा करू, कमेंटमध्ये जरूर लिहा. चला भेटूया पुढच्या तासाला उद्या, तोपर्यंत धन्यवाद.